नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिका आले पिकामध्ये जे आहे तर जैविक खतांचा वापर आणि त्याचबरोबर जे आहे तर आले पिकामध्ये फुटव्याची वाढ न होणे, जास्तीत जास्त फुटवा. आता बरेचसे शेतकरी तर लाईव्ह आपण घेतला होता, त्या लाईव्हमध्ये म्हणतात आम्ही चौदा अठ्ठेचाळीस दिलं किंवा बारा एकसष्ट दिलं, त्यानंतर आम्ही जे आहे तर एवढे वॉटर सोल्युबल देऊनसुद्धा आमच्या आले पिकामध्ये पाहिजे तेवढा फुटव्या फुटव्याची वाढ होताना आपल्याला बघायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही जे आहे तर मिश्र खत दिलं, डी ए पी दिलं, डी ए पी देऊनही सुद्धा आमच्या आले पिकाच्या फुटव्याची वाढ होताना आपल्याला बघायला मिळत नाही. त्याच्या पाठीमागचे काय कारण आहे शेतकरी मित्रांनो, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये जे आहे तर फुटव्याचं नियंत्रण हे फॉस्फरसमुळे वाढत असतं. सगळ्या शेतकऱ्यांना हे माहिती आहे आणि आता हे सगळ्याला कॉमन झालेलं आहे की शेतकरी मित्रांनो, फॉस्फरसची डिफिशियन्सी म्हणजे आता फॉस्फरस कमी पडतो का, तर आपण वरतून भरपूर फॉस्फरस देतात. तर फॉस्फरस दिल्यानंतर फॉस्फरस काय करतो शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा मिश्र खताच्या माध्यमातून जेव्हा फॉस्फरस देत असतो तर तो मिश्र खतातला फॉस्फरस जो आहे तर त्याची रासायनिक अभिक्रिया आहे इतर मायक्रो इन्ग्रेडियंटसोबत होते. त्याचबरोबर तो जो आहे तर मातीमध्ये गेल्यानंतर तो फिक्स होतो आणि फिक्स झाला काही प्रमाणात पिकाला लागू होतो तर काही प्रमाणामध्ये तो जो आहे तर फिक्स होतो. तर आता तिची जी रासायनिक अभिक्रिया आहे तर ती कॅल्शियमसोबत होते, ती झिंकसोबत होते आणि ती जी आहे तर आयरनसोबत होते. आता कॅल्शियम सोबत त्याची रासायनिक अभिक्रिया झाली की मातीमध्ये त्याचं कॅल्शियम सल्फेट होतं. आयरनसोबत जर त्याची का रासायनिक अभिक्रिया झाली तर त्याचं आयरन सल्फेट होतं. त्यानंतर त्याची जी आहे तर झिंकसोबत अभिक्रिया झाली की त्याचं मातीमध्ये झिंक सल्फेट असं त्याचं रूपांतर होतं आणि मग तो त्याचं जे आहे तर रासायनिक अभिक्रिया झाल्यानंतर तो जो फॉस्फरस आहे तर आपल्या पिकाला अवेलेबल होत नाही आणि आपल्या जे आहे तर पिकामध्ये फुटवा जो आहे तर आपल्याला वाढलेला बघायला मिळत नाही. आणि त्याच कारणापोटी मग आपण जे आहे तर वरून एक्सेस न्यूट्रिशन देत असतो वॉटर सोल्युबल, किंवा आपल्या आले पिकामध्ये जे आहे तर फुटवा वाढेल या हिशोबानं आपण पुन्हा फॉस्फरस बेस वॉटर सोल्युबल हे जास्त सोडत असतो. आता लक्षात घ्या, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आपण फॉस्फरस बेस वॉटर सोल्युबल हे जास्त देतो. सुरुवातीला एकोणीस एकोणीस असेल त्याच्यामध्ये एकोणीस टक्के फॉस्फरस, बारा एकसष्ट असेल तर बारामध्ये एकसष्ट टक्के फॉस्फरस, चौदा अठ्ठेचाळीस असेल चौदाशे अठ्ठेचाळीसमध्ये अठ्ठेचाळीस टक्के फॉस्फरस, झिरो बावन्न चौतीस असेल तर त्यामध्ये बावन्न टक्के फॉस्फरस, साठ वीस असेल तर त्यामध्ये साठ टक्के फॉस्फरस. म्हणजे लक्षात घ्या की फॉस्फरस हे आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत कंटिन्यूस देत असतो. त्याचबरोबर आपण मिश्र खतामध्ये जर म्हणलं दहा सव्वीसमध्ये सव्वीस टक्के फॉस्फरस, डी ए पीमध्ये शेहेचाळीस टक्के फॉस्फरस, बाकी जे आपण दुसरं घेतो नऊ चोवीस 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 टक्के त्याच्यामध्ये पुन्हा आणखीन फॉस्फरस. शेतकरी मित्रांनो, मग एवढा फॉस्फरस देऊन सुद्धा मग पिकाला फॉस्फरस अवेलेबल होत नाही. याचे कारण काय की फॉस्फरसचं फिक्सेशन होणं, बाकी इंग्रेडियंट सोबत त्याची रासायनिक अभिक्रिया होणं आणि त्याबरोबर ते पिकाला अवेलेबल न होणं. तर त्यामध्ये एक बायो फर्टिलायझर जे आहे तर ते काम करतात की फॉस्फरस अवेलेबल करून देण्यासाठी की बायो फर्टिलायझरचा वापर हा जास्तीत जास्त होतो.
आणि जे फिक्स झालेला फॉस्फरस असतो तर तो पिकाला अवेलेबल करून देण्याचं काम हे बायो फर्टिलायझर करत असतात. आता बायो फर्टिलायझर जर म्हणलं तर बायो फर्टिलायझरमध्ये म्हण म्हणलं तर जैविक खतं, तर जैविक खतामध्ये कुठलं येतं तर पी एस बी. शेतकरी मित्रांनो, पी एस बी जे आहे तर फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपण त्याला असं म्हणतो. आता पी एस बीचं काम काय? आता पी एस बी हा जर ज्या जमिनीमध्ये आपल्याला वाटतं की बा फॉस्फरसची डिफिशियन्सी आपल्याला वारंवार जाणून येत आहे किंवा फॉस्फरसमुळे आपले फुटवा येत वाढत नाही, त्यानंतर आपल्या पिकाची वाढ होताना आपल्याला दिसत नाही, मुळांची वाढ होताना आपल्याला दिसत नाही, तर यामध्ये काय करायचं आपल्याला की पी एस बी जीवाणूंचा आपल्याला वापर करायचा आहे. पी एस बी जीवाणू ही ताबडतोब रिझल्ट आपल्याला दाखा दाखवत नाही, कारण की आपण जेव्हा आता पी एस बीची जी आपण जेव्हा ड्रिंचिंग करतो प्लॉटमध्ये तर फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हा काय करतो की फिक्स स्वरूपातला जो बॅक्टेरिया आहे तर तो पिकाला अवेलेबल करून देण्याचं काम हा पी एस बी बॅक्टेरिया करत असतो. आता जैविक खतांचा वापर नेमका कसा? आता बरेचसे शेतकरी काय करतात की बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे की ट्रायकोडर्मा, सुडोनोमोस, पॅसुलोमायसिस, त्याच्यानंतर मेटारायझिम ह्याच जैविक औषधांना किंवा जैविक कीटा जैविक फंगीसाईडलाच आपण म्हणतो की बा जैविक. पण शेतकरी मित्रांनो, जैविक हे तर आपल्याला बुरशीमध्ये झाले, पण आपल्याला न्यूट्रिशनमध्ये ही पी एस बी आहे, त्यानंतर एन पी के बॅक्टेरिया आहे, त्यानंतर तुमचा जो आहे तर मायकोरायझा आहे, त्यानंतर तुमचा मायकोरायझामुळे झिंक अपटेक होतं, त्यानंतर फेरस अपटेक होतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे इतर जे बायो फर्टिलायझर असतात तर ते खताचं जे आहे तर शोषण करून पिकाला देत असतात. म्हणजे आता पी एस बी बॅक्टेरिया आपण जर वापरला तर आपल्या जमिनीतला फिक्स झालेला आपण जो फॉस्फरस देतो होलसेल प्रमाणामधला तो फॉस्फरस पिकाला एकदम अवेलेबल होऊन जाईल, तो पिकाला मिळेल आणि त्याबरोबर पिकाचं जे आहे तर आपल्याला ॲक्च्युअल ग्रोथ बघायला मिळेल. तर त्यासाठी आपल्याला जे आहे तर चांगल्या कंपनीचा पी एस बी घेणं, त्यानंतर आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये जर लिक्विड स्वरूपाचा असेल तर आपल्याला तो लिक्विड स्वरूपाचा एकरी एक ते दोन लिटर या प्रमाणात आपल्याला त्याची ड्रिंचिंग करणं फार गरजेचं आहे. पी एस बी जो आहे तर तो ज बॅक्टेरिया एकदम स्वस्त आणि किफायती दरामध्ये असं, त्याची रेट काही जास्त महाग राहत नाही, पण आपल्याला जो आपला ॲक्च्युअल प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला मदत होते. तर बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण कितीही त्याला फॉस्फरस आपलं द्यायचा प्रयत्न केला जर तो फॉस्फरस फिक्सच होत असेल तर तो फॉस्फरस देऊन आपला फायदा नाही. जो पडलेला फॉस्फरस आहे तर तो फॉस्फरस आपल्या पिकाला अवेलेबल कसा होईल आणि तो अवेलेबल होईल आणि त्याचे रिझल्ट आपल्याला जे आहे तर पी एस बी जीवाणूंचे पंधरा दिवसाच्या नंतर आपल्याला त्याचे रिझल्ट बघायला मिळतात. पंधरा ते वीस दिवसानंतर त्याची सायकल चालू होते आणि त्यानंतर त्याचे रिझल्ट आपल्याला कॉन्स्टंट बघायला मिळतात. तर पी एस बी जीवाणू हे महिन्यातून दोनदा जर दिला आपण तर मला असं वाटतं की फिक्स स्वरूपातला जो फॉस्फरस आहे तर तो फॉस्फरस आपल्याला अवेलेबल होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद. आणि हा पी एस बी बॅक्टेरिया जो आहे तुम्ही प्रत्येक पिकाला देऊ शकतात, असं नाही की आले पिकाला. तुम्ही पी एस बी जो आहे तर तो तुम्ही कॉटनला देऊ शकतात, त्यानंतर हळदीला देऊ शकतात. हळदीमध्ये फुटवाचा फार शॉर्टेज असतो किंवा हळदीमध्ये फुटवा आपल्याला लवकर ग्रोथ होताना बघायला मिळत नाही, आले पिकाला देऊ शकतात. त्यानंतर आपले जे इतर पिकं आहे, टोमॅटो असेल, मिरची असेल, प्रत्येक पिकाला तुम्ही पी एस बी हा देऊ शकतात. त्याचे फायदे हे खूप सारे आहे आणि त्यामधून आपलं जे आहे तर रिझल्ट चांगले मिळतात, उत्पादन वाढीमध्ये आपला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा भर पडतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.